मित्रांनो, आज मी परत शेतावर आले. आता 2-3 दिवस झाले आपण भात लावलेलं, ते आपण काय बघायला आलो नाही आणि आज आले, बघते कसं झालं आहे आणि तुम्हालाही दाखवते का भात लावलेलं कसं झालं आहे ते. माझ्या जोडला टायसन पण आहे, त्याला एकदम जास्त अशी आनंद असतो का आपण ही जाते कधी शेतावर आणि तिच्या जोडला मी पण जातो कधी. तुम्ही बघू शकता, आताच 2-3 दिवस झालेत ना आपले आवनी जाऊन आणि हे असं भात दिसतं. ये टायसनला वाटलं का मी अजून पुढं जाणार आहे, तो पुढं जाऊन आणि तिथं थांबलाय. मी जाते का नाही बघतो तो. मी आता चालत चालले तेव्हा तो आता पुढं चाललाय, मागं बघतो पुढं चालतो. टायसन, मी चालली घरी, चल घरी चल ये. तिथूनच बघतो येतो येते का नाही असं. आता मी पुढं चालत चालले बघितलंय त्यांनी आणि तो पण परत बघतोय, पुढं मागं बघतो आणि पुढं चालतो, येते का नाही येते. छान अशी संध्याकाळ आहे, वारा सुटलाय आणि एकदम शांत निवांत आहे, एकदम भारी वाटतं. आपण आपल्या तुरी लावल्यात बांधावर, त्या पण आपण बघायला जाऊ आता, नाहीतर परत लावायला लागतील त्या. दुसऱ्या शेतात चाललोय आणि चिखल आहे, गवत पण आहे बांधाला. आणि तिकडच्या आपल्या बांधावर आपण तुरी लावलेल्या आहेत.
या बिलामध्ये इथं खेकडा गेला, आताच आतमध्ये गेला तो. म्हणजे खेकड्यांची बिलं आहेत, कधी कधी त्याच्यामध्ये साप पण असतात. ह्या आपल्या लावलेल्या तुरी आहेत, कुठे कुठेच आहेत त्या. आणि हे दुसरं शेत आहे. टायसन हो. इथे वरवे पण आहेत आणि आपल्याला परत रविवारी येऊन तुरी लावायला लागते, कारण का आवणीच्या वेळेस खूप माणसांनी त्या पायाने तुडवलेलं आहे. इथे पाण्यात ना खेकडा गेला, मी पकडून दाखवते. चाव. हा एकदम छोटा आहे, सोडू त्याला आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, हे बघा तुम्ही, हे आपलं भात लावलं त्याच्या आधी भात लावलेले, त्याच्यामुळे त्यांनी एकदम चांगला फुटवारा केला आहे. म्हणजे 10-15 दिवस तरी हे आधी आवणी केलेली, त्याच्यामुळे ते भात एकदम चांगलं असं झालं आहे. आज पाऊस पण नाही आणि ऊन पडलं आहे, बऱ्याच दिवसांनी म्हणजे असं ऊन पडलेलं आहे.
घरी जायची घाई होईल. आपण पुढं निघायच्या आधी तोच पुढं असतो. बापरे.